नमस्ते छोट्या दोस्तांनो, आज आपण पाहत आहोत लहान मोठा. वस्तूच्या, व्यक्तीच्या किंवा चित्राच्या आकारावरून आपण लहान किंवा मोठा ओळखतो. पाहूया काही चित्र. हे पहा, हत्ती. हा आहे मोठा हत्ती, हा लहान हत्ती. त्याला आपण बेबी हत्ती आणि बाबा हत्ती असंही बोलू शकतो. पुढील चित्र पहा, मोठा बॉल, लहान बॉल. पुढचे चित्र काय आहे रे हे? फुगा. बरोबर. हा मोठा फुगा, हा लहान फुगा. पुढील चित्र पाहूया. पतंग. हा आहे छोटा पतंग आणि हा आहे मोठा पतंग. छोटा म्हणजेच लहान, बरोबर ना? धन्यवाद.